मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की इकडे अद्वैत हा रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे कला येते आणि अद्वैत म्हणत असतो, अशी काय बघतेस? तर कला म्हणत असते, तू ठीक आहेस ना? एवढ्या लवकर इथे राहण्यासाठी एवढ्या लवकर कसा काय म्हणालास? तर अद्वैत म्हणत असतो की मी हे जे काही करतोय ते माझ्या घरच्यांसाठीच करतोय. तर कला म्हणत असते, मी सुद्धा जे काही करतेस ते माझ्या घरच्यांसाठी. तर तेवढ्यातच तिथे संगीता आणि दिनकर येतात. तर संगीता म्हणत असते, हे काय कला, अजून तू तयारी केली नाही झोपण्याची? तर कला म्हणत असते, हे काय आई, करणारच होते. तर संगीता ही अद्वैतला म्हणत असते, अद्वैतराव तुम्ही अजून कपडे बदलले नाही? तर अद्वैत म्हणत असतो, माझ्याकडे दुसरे कपडे नाही आहेत, मी इथे राहण्यासाठी नव्हतो आलो. तर संगीता ही म्हणत असते, तर संगीता ही दिनकरला म्हणत असते, तुम्ही तुमची लुंगी आणि सतरा हे अद्वैतरावांना द्या. तर दिनकर म्हणत असतो की मी काजल जवळ पाठवून देते. तर ते दोघेजणे गेल्याच्या नंतर अद्वैत म्हणत असतो, हे काय, तू एकाच बेडवर दोन उशा का टाकल्या? तर कला म्हणत असते की मी माझ्या घरच्यांसमोर फक्त माझ्या घरच्यांना दाखवण्यासाठी. तर तेवढ्यातच तिथे काजल ही कपडे घेऊन येते. तर अद्वैत म्हणत असतो, हे कपडे मी नाही घालणार. तर कला लगेच ते कपडे वापस करण्यासाठी सांगते. तर संगीता म्हणत असते, थांब गं कला. तर संगीता ही अद्वैतला म्हणत असते, अद्वैतराव तुम्ही हे कपडे घालून बघा, तुम्हाला जर या कपड्यामध्ये अवघडल्यासारखं होत असेल तर मी ती काहीतरी दुसरी व्यवस्था कर. तर संगीता आणि काजल ह्या दोघीजणीही बाहेर जातात. तर कलाही अद्वैतला म्हणत असते, नवीन ड्रेस, तर नाईट ड्रेससाठी शुभेच्छा देते आणि तिथून बाहेर पडते आणि हसतच असते. तर संगीता ही कलाला म्हणत असते, काय गं कला, अद्वैतरावांना असं बोलायचं असतं का? तर काजल म्हणत असते, या माणसामध्ये किती ॲटिट्यूड आहे. संगीता ही काजलला गप्प करत म्हणत असते, काय गं, तू एक शब्द जरी बोललीस ना मी तुला फटका देईन. त्यांना व्यवस्थित दाजी असं म्हणायचं. तर काजल म्हणत असते, नशीब मी त्यांना माणूस म्हटलं, माझी तर अशी सटकली होती ना, बघ ना त्याने बाबाचे कपडे बघून कसं तोंड केलं आणि काय बोलले. तर काजलला मात्र अद्वैतचा खूपच राग येत असतो आणि संगीता ही काजलला समजावून सांगत असते आणि कला मात्र गपचूपपणे हसत असते. तर इकडे अद्वैतला कळत नसतं लुंगी कशी नेसायची ते. तर इकडे कलाला संगीता म्हणत असते, काय गं कला, एवढी जोरजोरात बोलते, जावई बापूंना ऐकू जाईल ना? तर कला म्हणत असते, बघ ना किती वेळ फक्त लुंगी नेसण्यासाठी, मला तर वाटते हा खडूस. तर कला म्हणत असते, मला तर वाटते हा खडूस कपडे चेंज करून झोपलासुद्धा असेल, त्याला दुसऱ्याविषयी काही कदर नाही. तर असं म्हणतच कला ही जोरजोरात आवाज देऊ लागते. तर काजल म्हणत असते, ओ दाजी दरवाजा उघडा, काही हेल्प हवी का? तर हे ऐकून संगीता मात्र म्हणत असते, काय गं हेल्प, काय हेल्प हवी का? तर अद्वैत हा दरवाजा उघडतो. तर अद्वैतला त्या कपड्यामध्ये बघून सर्वच जण खूपच हसू लागतात. तर अद्वैत म्हणत असतो, मी काय जोकर दिसतोय का, एवढ्या का हसताय? तर अद्वैत पुन्हा रूममध्ये निघून जातो. तर इकडे सरोज मात्र टेन्शनमध्ये विचार करतच बसलेली असते.
तर सरोज ही खूपच विचार करत बसलेली असते. तर प्रदीप म्हणत असतो, काय झालं सरोज, एवढी विचार करत का बसलीत, काय विचार करते, टेन्शन का घेतेस, मला तर एक कळत नाही, टेन्शन घेण्यासारखं आहे तरी काय? अद्वैत हा कला तिच्या माहेरी गेलाय म्हणून तू टेन्शन घेतेस का? तर सरोज मात्र काहीही बोलत नसते. तर प्रदीप म्हणत असतो, अगं आपला अद्वैत पूर्ण जग फिरून आलाय आणि एवढा हुशार आहे तो, आणि त्याने जो डिसिजन घेतलाय हा जाण्यासाठी तो त्याने त्याच्या मर्जीने घेतलाय, तर तो निर्णय खरंच चांगला असेल. तर सरोज म्हणत असते, तो फक्त त्या मुलीला सोडण्यासाठी गेला आणि अजूनही त्याचा पत्ता नाही, अजूनही तो घरी परतला नाही. प्रदीप म्हणत असतो, अगं त्याची सासरवाडी आहे ते तिथे आणि ते लोक काय त्याला खाऊन टाकणार नाही, उलट जावई बापू आले म्हणून पूर्ण घर त्याच्या स्वागतासाठी तयार असेल. तर सरोज चिडूनच म्हणत असते, त्या लोकांनी एवढं आपल्याला फसवलंय तरीही तुमच्या तोंडामध्ये त्या मुलीचंच नाव, तुम्ही ती फसवणूक विसरलात असाल पण मी ती फसवणूक कधीही विसरणार नाही त्यांचे मा. तर प्रतिभा उठतो आणि सरोजजवळ येतो आणि म्हणत असतो, अगं सरोज, त्या खरेने आपली फसवणूक केली हे मला मान्य आहे, पण खरंच ती कला खूप गुणी मुलगी आहे आणि एक दिवस तूच त्या मुलीचा स्वीकार करशील आणि त्या मुलीच्या पाठीमागे ढाल बनून उभी राहशील. तर सरोज ही रागाने उठते आणि म्हणत असते, या जन्मात तर हे शक्यच नाही आणि मला खुद ब्रह्मदेवाने येऊन जरी सांगितलं ना तरी मी त्या लोकांना माफ करणार नाही. तर इकडे अद्वैत म्हणत असतो, मला आईशी बोलावंच लागेल, जेवतानासुद्धा मी आईचा फोन कट केला होता. तर अद्वैत आणि सरोज हे दोघेजणही एकमेकांना फोन करत असतात, पण दोघांचाही फोन लागत नसतो. तर एकाच वेळा लावल्यामुळे तर इकडे संगीताला कला ही मदत करत असते. तर संगीता ही दूध घेऊन येते आणि म्हणत असते, कला तू झोपायला जा. तर कला ही नाही म्हणत असते. तर संगीता म्हणत असते, कला एकदा तुझा संसार सुरळीत चालला ना तर माझ्या जीवात जीव येईल. तर संगीता ही कलाच्या हातावरती परत दुधाचा ग्लास ठेवून म्हणत असते, प्लीज माझं गुणी बाळ ते, असं म्हणतच संगीताला जायला सांगते. तर इकडे काजल ही अद्वैतचे कपडे सुरीने कापत असते आणि म्हणत असते, अद्वैत तुला खूप माज आहे ना, तर आता घाल हे कपडे. जेव्हा माझी बहीण तुझ्या घरी आली होती पहिल्या वेळेस तेव्हा तू कसा अपमान केलास आणि आजसुद्धा जेव्हा कपडे बाबांचे घालाय दिलाय तेव्हाही, असं म्हणत. तर कला ही संगीताला गुड नाईट म्हणून रूममध्ये निघून जाते. तर अद्वैतला मात्र खूपच गरमी होत असल्यामुळे झोप येत नसते. तर तो तिथेच पलंगावरती बसून राहतो. तेवढ्यातच तिथे कला येते आणि कला विचारत असते, हे दूध आईने दिले. तर अद्वैत हा कलाला विचारतो, इथे काय करतेस? तर कला म्हणत असते, आमच्या घरामध्ये स्टोरूम नाही आहे, त्याच्यामुळे मला आज इथे झोपावं लागेल. तर कला ही अद्वैतच्या समोर ग्लास समोर करते. तर अद्वैत म्हणत असतो, मला प्यायचं नाही. तर कला ही ॲटिट्यूडनं म्हणत असते, तू तू जर पिणार नसेल तर मीच पिते, असं म्हणत कला ते दूध पिऊन घेते. तर अद्वैत हा बेडवर बसेल असतो. तर कलाला चटई घेण्यासाठी समोर जावं लागत असते. तर कला ही अद्वैतजवळ जाणार, तर अद्वैत म्हणत असतो, तू माझ्याकडे कशाला येतेस? तर कलाही म्हणत असते, मला चटई हवी. तर अद्वैत म्हणत असतो, तसं सांग ना मग एरी तर. अद्वैत म्हणत असतो, एरी तर तुझं तोंड खूपच चालतंय, तसं सांग ना मग बोलून. तर इकडे नैना ही घरी फोन करत असते आणि काजलला म्हणत असते, माझा मोबाईल घरी राहिला, मला मोबाईल आणून दे. तर काजल म्हणत असते, तू गपचूपपणे तिकडं राहायला सांगितलंय ना आई. तर काजल म्हणत असते, जोपर्यंत इथे कलाताई आहे तोपर्यंत तू इथे फोनही करायचा नाहीस आणि इथे यायचंसुद्धा नाहीस, असं म्हणत काजल ती फोन ठेवून देते. तर इकडे रजनी ही पुस्तक वाचलेली बसलेली असते. तर तेवढ्यातच तिथे श्रीकाका येतात आणि म्हणत असतात की माझं नाईट ड्रेस कुठे? तर रजनी ही खुर्चीवरून उठत श्रीकाकाला नाईट ड्रेस हातामध्ये देते. तर श्रीकाका म्हणत असतात, मग माझ्या गोळ्या कोण देणार? तर रजनी ही पुन्हा एकदा उठते आणि श्रीकाकाच्या हातामध्ये गोळ्या देते आणि तर परत पुस्तक वाचण्यासाठी बसते. तर श्रीकाका परत म्हणत असतात, मग पाणी कोण देणार? तर रजनीच्या लक्षात येते पाणी समोरच असल्यामुळे. तर रजनी पुन्हा तरी पण उठते आणि श्रीकाकाच्या हातामध्ये पाणी देते. तर श्रीकाका गोळ्या घेऊन म्हणत असतात की लाईट चालू असताना श्रीकाका हे रजनीला ओरडतच म्हणत असतात, मला सकाळी लवकर जायचं तर सकाळी लवकर उठवा आणि लाईट बंद करा, मला तशी झोप येत नाही, दिवसभर काय काम असतं काय माहिती, असं म्हणतच श्रीकाका हे झोपी जातात. तर रजनीसुद्धा लाईट बंद करून झोपी जाते. तर रजनी मात्र गपचूपपणे झोपी जाते. तर इकडे अद्वैतला मात्र झोप येत नसते. तर अद्वैत हा कलाला म्हणत असतो, लाईट बंद करण्यासाठी अद्वैत कलाला सांगतो. तर कला म्हणत असते, मी पण झोपले, तुला दिसत नाही आहे? तर कला म्हणत असते, मी झोपले, तूच बंद कर. तर कला म्हणत असते, तू काय ऑर्डर सोडतोस का मला? तर अद्वैत म्हणत असतो, मग तू नाही का सोडत माझ्यावर ऑर्डर? तर कला म्हणत असते, ऑर्डर सोडण्याचं काम काय चांदेकरानेच घेतलं? तर अद्वैत म्हणत असतो, मी जर लाईट बंद करायला गेलो तर कसं येणार? तर कलाही हसतच म्हणत असते, का भीती वाटते का? तर अद्वैत म्हणत असतो, अगं जर कुठं धडपडलो तर मग? तर कला म्हणत असते, तुम्ही एवढे चांदेकर, एवढी महाग फोन वापरणारे, मग त्या फोनला टॉर्च असते एवढंही माहिती नाही आहे. अद्वैत म्हणत असतो, एवढी बडबड करसतोर, एवढी एनर्जी वाया घालवस्तोर पटकन जाऊन लाईट बंद कर. तर कला ही म्हणत असते, एनर्जी. कला म्हणत असते, मी आता एनर्जीच वाचवणार, असं म्हणतच कला ही झोपी जाते आणि म्हणत असते, तुला लाईट बंद करायचं असेल तर कर. तर कला ही आगाऊ म्हणते आणि गुड नाईट म्हणते आणि झोपी जाते. तर अद्वैतही तिला अति आगाऊ म्हणतो आणि झोपी जातो. तर इकडे सरोज ही आप्पांसमोर हात जोडून म्हणत असते, आप्पा तुम्ही मला त्या मुलीला स्वीकार असं प्लीज आग्रह करू नका.
तर इकडे सकाळी अद्वैत आंघोळ करत असतो आणि पूर्ण अंगाला साबण लावतो. तर तेवढ्यातच तिथे कला येते आणि अद्वैतच्या समोरची बादली उचलून घेऊन जाते आणि तर अद्वैत हा बादली शोधत असतो. तर तेवढ्यातच तिथे संगीता येते आणि संगीता बादली समोर ठेवते. अद्वैत अंगावरती पाणी घेतो आणि कलाकडे बघतच राहतो. तर कलाही अद्वैतकडे बघतच राहते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.